औरंगजेबाच्या कबरीचा अंत करण्यास फडणवीसांचा पाठिंबा. पण त्याला कायद्याचा अभय. चला तर पाहूयात नेमका वाद काय. छत्रपती संभाजीनगर येथील मुघल राजा औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी समर्थन दिले आहे. परंतु यातील प्रमुख अडथळा देखील त्यांनी सांगितला. यामुळे कायद्याच्या नियमानुसारच ही कारवाई केली जाऊ शकते असेही त्यांनी सांगितले. मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिले. अबू आझमींमुळे सुरू झाला वाद. समाजवादी पार्टीचे महाराष्ट्रातील नेते आणि आमदार abu azmi यांनी औरंगजेबला क्रूर शासक मानत नाही असे विधान केले. औरंगजेब हा उत्तम शासक होता असा दावा त्यांनी केला. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधिमंडळात नवा वाद सुरू झालाय. अखेर abu azmi यांचे अर्थसंकल्पीय अधिवेशन काळापुरते निलंबन करण्यात आले. दरम्यान आता औरंगजेब यांची कबर नष्ट करण्यात यावी अशी मागणी भाजपासह शिवसेना आमदारांकडून केली जात आहे. काय म्हणाले मुख्यमंत्री devendra fadnavis? devendra fadnavis यांनी औरंगजेब कबरीवरील मागणीवरून निवेदन केले. ते म्हणाले की आपल्या सर्वांनाही तेच हवे आहे, परंतु तुम्हाला ते कायद्याच्या चौकटीत करावे लागेल, कारण ते एक संरक्षित स्थळ आहे. काही वर्षांपूर्वी काँग्रेसच्या काळात हे स्थळ ASIच्या संरक्षणाखाली ठेवण्यात आले होते. त्यामुळे त्यावर कोणतीही कारवाई थेट करता येणार नाही. भाजप नेते मुनगंटीवार काय म्हणाले? भाजप नेते sudhir mungantiwar म्हणाले की मी अफजल खानच्या कबरीजवळचं अतिक्रमण हटवलं होतं. माझा या विषयावर वेगळा विचार असू शकत नाही. महाविकास आघाडी सरकारला कबर कायम ठेवायची होती, पण आमचं सरकार ही कबर हटवण्याच्या बाजूने आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की औरंगजेब सारख्या आक्रमकाचं उदात्तीकरण होऊ नये. रावणानंतर तो मोठा दुष्ट माणूस होता, असेही विधान सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी केले.